श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्या वतीने गणेशोत्सवाच्या एकशे तेहतीसव्या वर्षानिमित्त यंदा पुण्यात केरळमधील प्रसिद्ध श्री पद्मनाभस्वामी मंदिराची भव्य प्रतिकृती साकारली जाणार आहे. या अलौकिक सजावटीच्या प्रारंभासाठी बुधवार पेठेतील जय गणेश प्रांगण येथे वासापूजनाचा मंगल कार्यक्रम पार पडला. ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, आमदार हेमंत रासने तसेच अनेक मान्यवर व कार्यकर्ते या पूजनासाठी उपस्थित होते. पद्मनाभस्वामी मंदिर, जे तिरुवनंतपुरम येथील अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक मंदिर आहे, त्याची एकशे वीस फूट लांब, नव्वद फूट रुंद आणि शंभर फूट उंच अशी प्रतिकृती साकारली जात असून यामध्ये तीस भव्य खांब, पाचशे देवीदैवतांच्या व ऋषीमुनींच्या मूर्ती आणि अष्टकोनी छत असणार आहे. गाभारा सुवर्णरंगात सजवण्यात येणार असून भाविकांना सहज दर्शन घेता यावे यासाठी सभामंडपाचे रचनादर्शनही खुले असणार आहे. ही संपूर्ण संकल्पना प्रसिद्ध कलादिग्दर्शक विनायक रासकर यांची असून मंडप व्यवस्था काळे मांडवाले यांनी केली आहे. यंदाचा गणेशोत्सव भक्ती, परंपरा आणि भारतीय वास्तुकलेचा एक अद्वितीय संगम ठरणार आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा यंदाचा गणेशोत्सवाचा मंडपाचा शुभारंभ वासापूजन आज विधिवत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यावर्षी पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती आपण देखाव्याच्या स्वरूपामध्ये तयार करत आहोत. त्याचं कार्य देखील हे सुरू झालेलं आहे आणि आज प्रत्यक्ष मंडपाच्या उभारणीचं काम हे आजपासून सुरू होणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी गणेशोत्सवाचा आरंभ आहे आणि त्याच्या अगोदर जवळजवळ पंचेचाळीस दिवस ही सजावट जे करतात त्यांना वेळ लागतो आणि त्याच्या अगोदर मंडपाचं काम करणं हे अपरिहार्य आहे. या ठिकाणी वाहतुकीचा कुठलाही खोळंबा न होता आणि विसर्जन मिरवणूक देखील मंडप तसाच राहून कशी जाईल याचं नियोजन यावर्षी अतिशय चोख पद्धतीने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.